आज आपण माळशिरस तालुक्यातील रेडे या गावी आहोत विद्यमान आमदार उत्तमराव जानकरांनी नीरा देवदर पाणी संघर्ष समिती स्थापन केलेली आहे आणि परवा ते शिंगूर्नी ते आज रेडे इथं ती पदयात्रा पोचलेली आहे मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये रेडेकरांनी आमदार उत्तमराव जानकर यांच्यासह पायी चालत असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांचं स्वागत केलेलं आहे आपल्याबरोबर राष्ट्रवादी ओ बी सी सी एलचे सोमनाथ काय सांगाल जानकर साहेबांनी एवढा मोठा लढा उचललेला आहे पायी चालत चालत आहेत कसा शेतकऱ्यांचा प्रतिसाद कसा करे आहे खऱ्या अर्थानं ह्या बावीस गावाची करून कहाणी लोकनेते आमदार उत्तमराव जानकर यांच्या जन्मापासून ती बघत आहेत ज्यावेळेस साहेब आमदार झाले त्याच्याही अगोदर ह्या भागातले जेवढे तलाव आहेत त्या तलावांना आमदार नसतानाही त्यांनी दिलेलं योगदान त्यांनी केलेली कामं रेड असल भाम असल कोथळ असल कारुंडा असल इथली जी तलाव आहेत बच्चेरी शिंगोर्णीपासून ह्या सर्व सगळ्याच तलावांचं काम आमदार साहेबांनी आमदार नसतानाही मागच्या ज्यावेळेस राष्ट्रवादीचं उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होतं त्यावेळेस जलसंपादन मंत्री जयंत पाटील साहेब त्यांच्या हस्ते उद्घाटन करून ह्या सर्व तलावांचं काम त्यांनी केलं तर वास्तविक पाता ह्या भागाची जी व्यवस्था आहे जी पाण्याचा प्रश्न आहे बावीस गावांना पाणी ही फक्त इलेक्शन आल्यापुरतं कोणीतरी यायचं कुठल्या तरी खासदारांनी बाहेरच्या यायचं तुम्हाला पाणी देतो म्हणायचं कुठला तरी एखादा उपरा आमदार येणार आणि त्यानं म्हणायचं की तुम्हाला मी पाणी देतो आणि तुम्ही आम्हाला मतं द्या आणि मतं झाली मतदान झालं या है है भर भर थ, पर, माला माला की या लोकांना परत तसंच वाऱ्यावर सोडून द्यायचं ह्या कुसळात ह्या ढेकळात आणि ह्या भरभरणाऱ्या वाऱ्यात ह्या लोकांची व्यथा कोणी ऐकणारं नव्हतं पण आमदार उत्तमराव जानकर साहेब ज्या वेळेस आमदार झाले बा मित्र तुम्हाला मला सांगायचं की पाच महिन्यापूर्वी जो माणूस आमदार झाला आहे त्याला आता मताची गरज नाही ती मतासाठी फिरत नाही त्या माणसाच्या हृदयाला कोणासाठी जर भावना तयार झाली ह्या लोकांची व्यथा त्या लो माणसाच्या हृदयाला चिरून टाकते त्यामुळं आमदार साहेबांनी निर्णय घेतला की तालुक्यात ह्या लोकांची व्यथा कुणीतरी ऐकली पाहिजे सरकार नसू द्या श्रेय कुणी पण घेऊन द्या पण ज्या वेळेस ही व्यथा सरकार दरबारी कुणीतरी मांडायसाठी ह्या माता ही चार चार तीन तीन डुया गेल्या लोकांच्या पाण्यासाठी आणि जरा जायचं आणि मा पाणी मागायचं ह्या लोकांनी पाण्याचा विषय डोक्यातून काढून टाकला हे लोक म्हणजे त्याचा आम्हाला कोण पाणी देणार नाही जेवढं आमचं मतं घ्यायची वापरून घ्यायचं तेवढं घेतलं आहे पण आमदार साहेबांनी सांगितलं आहे तुमच्या रानात पाणी तुमच्या शेतात पाणी जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत मी थांबणार नाही शिंगूरनेपासून ही यात्रा चालू उलटी केलेली आहे शंभू महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालणार आहेत आणि त्या दिवशी ही यात्रा खऱ्या अर्थानं पूर्ण होणार आहे आणि डिसेंबर दोन हजार सव्वीसला ह्या भागात पाणी आणल्याशिवाय हा संघर्ष योद्धा थांबणार नाही नक्कीच खरं तर गेले दोन दिवस झालं आ आम्ही बघतोय आमदार जानकर साहेबांवर तुम्ही चालताय तर या बावीस गावात या निरादेवदारच्या दुष्काळी पट्ट्यात तुमचं गाव नाही परंतु तुम्ही आमदार साहेबांबरोबर चालत आहे काय मग काय का समजून घ्यायचं आम्ही खरं तर हे बांधव आपल्याच तालुक्यातले आहेत हे काय आपण पाण्यासाठी मकरंद अनासपुरे नाना पाटेकर आणि अशी मंडळी जी काम करते त्यांचं काय कुठं शेत नसतं त्यांचं जे पण समाजाला काहीतरी देणं लागतं आपण समाजकारणात राजकारणात काम करत असताना आमदार साहेबांचा जानकर साहेबांचा अर्जंटा एवढाच आहे की आमदार की मला काय दिलेला गिफ्ट नाही ही लोकांची भावना आहे आणि मला ह्या जनतेत ही खोलवर पोचवायची त्याच्या ऊसाला दर मिळाला पाहिजे त्याच्या केळीला अनुदान मिळालं पाहिजे त्याच्या पहिलं बघा डी पी जळाल्यानंतर ट्रान्सफॉर्मर जळाल्यानंतर वर्गणी लोकं करायची आणि महिना महिना त्याचं पीक जळलं जळलं तरी तो डी पी त्याच्या शेतात बसत नव्हता आता आज डी पी जळाल्याला संध्याकाळी बसतो आहे आणि संध्याकाळीच्या लाईटला संध्याकाळी जरी लाईट असली पाण्याची तरी तो चालू होतोय ही तत्परता सरकार कोणाचंही असू द्या पण काम करण्याची हिंमत आणि धमक ह्या जनतेच्या ह्या लोकनेत्यात आहे ही मातीतला माणूस आहे ही माणूस ह्या भूमीतला उपरा माणूस काही करू शकत नाही ही दाखवून झालं आहे ह्या जनतेलासुद्धा पटलं आहे की बाहेरनं आलेलं आले पार्सल किती दिवस टिकतं चायना माल चलेगा तो चांद तक नाही तो रात तक त्याचं काय नसते ते चायना माल आहे ते चाललं नाही अहो आज मला सांगा दोन अडीच वर्ष कोरोनाची महामारी होती तालुक्यात होती आमदार साहेब आमदार नव्हते विद्यमान आमदार आमदार नव्हते त्यांनी धान्य बँक काढली ह्या तालुक्यातील पाच हजार पेशंटला गळ्याला भेट दिली त्यांनी गळा भेट घेतली इतका संवेदनशील आम माणूस तो आमदार झाला अहो आमदार तो पहिल्यापासून त्या माणसाला आमदार की ही फक्त सर्टिफिकेटच ह्या पाच सहा महिन्यापूर्वी मिळाले आमदार ते पहिल्यापासूनच आहे नक्कीच या ठिकाणी खरंच अतिशय सडतोडपणे सोमनाथ पिशे यांनी आपल्याला उत्तर दिले शेवटचा हां एक विषय असा राहिला की ज्यानं काम ह्या नीरा देवदरसाठी केलेलं आहे माझी खासदार असतील त्यांनी केलेलं आहे त्यांनी त्यांच्या भाषणातसुद्धा सांगितलं ज्यानं ह्याच्यासाठी केलं आहे श्रेय तुम्ही घ्या पण पाणी आम्हाला द्या आता आम्ही वाट बघणार नाही आणि सरकारच्या तिजोरीवर घाव घालून ह्या लोकांसाठी मी पाणी आणणार आहे एवढंसुद्धा आमदार साहेब रोज दररोज सांगतात त्यांच्या पायाला फोड आलेत त्यांच्या पायातून रक्त वाहते पण तो माणूस थांबायला तयार नाही तो पाणी आणूनच थांबणार आहे बोल धन्यवाद अति अतिशय सडेतोडपणे सोमनाथ पिशे आपल्याला उत्तर दिलेले आहेत नक्कीच आपणही बघू आमदार उत्तमराव ज जानकर साहेब यांच्या लढ्याला कितपत येश यश येतं आहे